आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व आमदार दिलीप बोरसे यांच्या मध्यस्थीने तळवाडे ग्रामस्थांचे उपोषण सुटले. गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या तळवाडे एक्सप्रेस कालव्याबाबतचे उपोषण अखेर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव व आमदार दिलीप बोरसे यांच्या मध्यस्थीने काल उपोषण सोडण्यात आल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. गेल्या 35 वर्षापासून बागलाण तालुक्याचे राजकारण याच कालव्यावरून फिरत असते. आजपर्यंत अनेक लोकप्रतिनिधी आले, पोकळ आश्वासन देऊन निघून गेले, मात्र या कालव्याचे पाणी मात्र शेतकऱ्यांना मिळालेच नाही. 100 कोटीहून अधिक निधी शासनाचा खर्च झाला, परंतु शासकीय अधिकारी ठेकेदारांनी आर्थिक मलिदा लाटला. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अजूनही धरणपर्यंत पाणी येऊ शकले नाही. कटगड बंधारा ते तळवाडे धरणचे अंतर 27 किलोमीटर आहे. हरणबारी धरण भरल्यावर पूर पाणी मोसम नदीतून वाहून कटगड बंधाऱ्यात येते. पुढे तळवाडे एक्सप्रेस कालव्यातून पाणी तळवाडे डॅमला येते. मात्र एक्सप्रेस कालव्याचे काम अतिशय निकृष्ट झाल्यामुळे अनेक ठिकाणी गळती आहे. कटगड बंधाऱ्याहून तळवाडे डॅमकडे पाण्याचा प्रवाह चांगला होत नाही. परिणामी पाट चाऱ्यामध्येच फुटून जातात. धरणात पाणी जात नाही. चालू वर्षी मोसम नदी भरभरून वाहत आहे, मात्र तळवाडे धरण कोरडेच आहे. या भागात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. शासन दरबारी अनेक वेळा निवेदन देऊन अधिकारी वर्गाने केराची टोपली दाखवली. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. यावेळी खासदार शोभा बच्छाव, आमदार दिलीप बोरसे यांनी लवकर अधिकारी वर्गाची विशेष बैठक आयोजित करून सदर प्रश्न मार्गी लावले जातील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे दीपक पगार, बळीराजा संघटनेचे भाऊसाहेब अहिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन पगार, जितेंद्र सूर्यवंशी, प्रवीण अहिरे, अण्णा मोरे, बाळासाहेब भदाणे, प्रकाश देवरे यांनी सुद्धा उपोषण मागे घेण्यासाठी विशेष प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील, नामपूर.